आंतरराष्ट्रीय स्तरावर वेस्ट बंगाल येथे झालेल्या दुसऱ्या एशियन स्पर्धेत आट्यापाट्या या स्पर्धेत वरवट बकाल येथील वैभव ज्ञानेश्वर देशमुख याने सुवर्णपदक मिळवलेले आहे. आज वरवट बकाल गावात आल्याबरोबर त्याचा भव्य नागरी सत्कार त्यांच्या असंख्य चाहत्यांनी केला. यावेळी संग्रामपूर पंचायत समितीचे माजी सभापती पांडुरंगजी हागे, उपसभापती सुभाषराव हागे, माजी जिप सदस्य राजेंद्र ठाकरे, जगदीश बकाल, पत्रकार सुनील ढगे, जगदीश बकाल, ओंकार टाकळकर, चेतन देशमुख, बाबूलाल इंगळे आदींनी त्याचा नागरी सत्कार केला. यावेळेस त्याच्या चाहत्यांनी त्याला पेढे भरवले, फटाके फोडून बस स्थानक परिसरात सर्वांनी जल्लोष साजरा केला. यावेळेस ज्ञानेश्वर देशमुख, त्याचे वडील आणि वैभव देशमुख यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होता. चाहत्यांनी त्याला अक्षरशः डोक्यावर घेऊन त्याची रस्त्याने मिरवणूक काढली. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल.